आईला आमची मम्मी कुठं गेली? आजी एवढा आवाज देवली, ऐकूच ना चाललंय तरी बी मम्मीला. कुठं गेली बघू. हे बघा, इथं बसली आमची मम्मी. थांबत, तिला विचारूच आपण. ए मम्मी, मम्मी, तुला आजी किती वेळ झाला आवाज देते, कुठ इथं काय करतेस?
काय काम आहे बापू तुझ्या आजीचं? उगाचच कुठं पण बसून दे ना तुझी तर आजी. काय म्हणत होती बापू तुझी आजी?
आजी म्हणत होती की रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं आहे. कुठे जाऊन बसली ती?
त्यांचं तेच आहे, संध्याकाळी काय बनवायचं जेवायला, सकाळी काय बनवली जेवायला, दुपारी काय खातीस जेवायला, हे करतीस काय जेवायला, ते करतीस काय जेवायला. त्यांचं तेच आहे ग माय देवा. हागणं, मुतणं, खाणं, धुणं हेच होऊन गेले बोजवात. आयुष्यात काय दुसरं काय आहे का नाही काय माहिती बाई. उगाचच बाई. मी तर आता लई म्हणजे लई खुश आहे यावर्षी. आता काय बघ, या वर्षामधले ना 2025 मधले ना चिक्कू, आता फक्त आणि फक्त ना 4 दिवस राहिलेत.
हा मग.
चिक्कू, तुला माहित आहे की मी लई खुश आहे बघ.
का ग मम्मी?
आता बघ, नवीन वर्ष यायला ना फक्त 4 दिवस राहिले आता. 4 दिवस आता. लई खुश आहे मी, लई खुश आहे म्हणजे लई खुश आहे.
ए मम्मी, जास्त खुश हो. ए मम्मी, लय खुश होऊ नको. कॅलेंडरचं पान आणि वर्षच बदलणार आहे, वर्षच बदलणार आहे. तुझी सासू आहे तेच राहणार आहे.
माझी सासू आहे तेच राहणार आहे, ती काय बदलणार नाही. मला वाटतं नवीन वर्षाचं काहीतरी सगळंच बदलतं ते बदलतं असं वाटलं होतं बघ मला तर. माझी सासू तर माझ्या मुळावरच बसली वाटतं बाई. लय डोक्याला ताप झालाय. नवीन वर्षाचं मस्त संक्रांतीची खरेदी बिरेदी करावी, नवीन वर्षाचं जरा चांगलं चांगलं विचार करावं असं वाटलं होतं बघ मला. पण तुझी आजी तर माझ्या मुळावरच बसली.
ए मम्मी, गप्प बस, आजीला सांगतो बघ मजा.
ए, नको रे, सांगू नको रे, सांगू नको. उग म्हणलो रे मी असं, उग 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 नसतं काय ते, उग उग तसं म्हणलो रे मी. म्हणू नको हं, काहीच म्हणू नको.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
बाई, खरखर जाऊन सांगायचं घाबरून.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
लय आगाऊ आहे, माकड तोंडाचं.
रुको जरा.